केशरी रेशन कार्ड धारकांना रेशन धान्याऐवजी पैसे मिळणार आहेत, पण ते कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत आणि तुम्हाला तो फॉर्म कुठून मिळेल, तो फॉर्म भरून तुम्हाला दुकानात जमा केल्यानंतर तुम्हाला रेशन धान्याऐवजी तुम्हाला डायरेक्ट जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर ते कोणते केशरी रेशन कार्ड धारक आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये चालू आहे ते आपण ह्या GRमध्ये पूर्णपणे पाहून घेऊया. तर या ठिकाणी जो 20 जून 2024चा GR आहे त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे, तुम्हाला DBTद्वारे डायरेक्ट रोख रक्कम आहे ती तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL म्हणजेच केशरी शिधापत्रक धारक, जे शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांप्रमाणे प्रतिमहा जे ज्यांना तांदूळ आणि गहू भेटायचे त्याच्याऐवजी त्यांना जी ती रक्कम आहे ती त्यांची DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. तर हे मे 2023पासूनच चालू झालेलं आहे. तेव्हापासूनच काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते डायरेक्ट DBTद्वारे पैसे येतात रेशन धान्याऐवजी. आता ते सगळ्यांना चालू केलेलं आहे आणि त्याच्यासाठी फॉर्म भरून तुम्हाला तुमच्या ज्या रेशन कार्ड, तुमचं जे रेशन मिळतं त्या दुकानामध्ये तो फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला याच्यानंतर पुढे रेशनच्या ऐवजी, रेशन धान्याऐवजी डायरेक्ट DBTद्वारे पैसे मिळतील. तर ते जे पैसे मिळायचे त्याच्यामध्ये सुद्धा थोडीशी वाढ केलेली आहे त्यांनी. जर 2024-25साठी किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आले आहेत, म्हणजे दर त्यांनी थोडेसे वाढवलेले आहेत. तर ते हे जे 14 जिल्हे आहेत, आता जी मी नावं घेतली ते त्या जिल्ह्यांमध्ये केशरी रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांना जे पैसे मिळणार आहेत ते डायरेक्ट DBTद्वारे मिळणार आहेत. आणि ते आता किती मिळणार आहेत ते आपण बघू. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत केशरी शिधापत्रकधारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे म्हणजेच महिन्याला प्रत्येकी 2024पासून प्रतिमहा प्रति लाभार्थी म्हणजे प्रति महिना प्रति लाभार्थी म्हणजे प्रत्येक कुटुंबातला प्रत्येक लाभार्थ्याला 170 रुपये इतके मिळणार आहेत. म्हणजे तुमच्या घरामध्ये जेवढे असतील तेवढ्यानुसार कॅल्क्युलेशन करून ते येतील. www.maharashtra.gov.in ह्या संकेतस्थळावर तुम्ही जाऊन हा जो GR आहे तो पूर्णपणे वाचून घेऊ शकता. जे ह्या जिल्ह्यामध्ये राहतात, ज्यांचं केशरी रेशन कार्ड आहे, अशा लोकांना तुम्ही ओळखत असाल तर त्यांच्यासोबत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. जो फॉर्म भरून दुकानामध्ये द्यायचा आहे त्या फॉर्मची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो फॉर्म तुम्ही प्रिंट करून भरून तुमच्या त्या दुकानामध्ये जे देऊ शकता, जेणेकरून फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते रेशन धान्याऐवजी DBTद्वारे डायरेक्ट पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा केले जातील. तर अशा प्रकारे हा GR आहे. तुम्ही जाऊन डायरेक्ट वेबसाईटवरती जाऊन सुद्धा हा GR वाचू शकता. GRची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि फॉर्मची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.